नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणातील एक असा टॉपिक पाहणार आहोत जो अत्यंत छोटा पण अत्यंत महत्त्वाचा असा आहे, तो म्हणजे समूहदर्शक शब्द. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 60 समूहदर्शक शब्द पाहणार आहोत. हे शब्द तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण तुम्हाला परीक्षेमध्ये हे 1 ते 2 मार्कांसाठी विचारले जातात. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला शब्द पहा. पहिला शब्द आहे आंब्यांच्या झाडांची काय असते, तर आंब्यांच्या झाडांची असते राई. म्हणजे एका ठिकाणी जेव्हा अनेक आंब्यांची झाडे असतात त्याला काय म्हटलं जातं, तर आंब्यांच्या झाडांची राई असं म्हटलं जातं. त्याचबरोबर पुढचा शब्द पहा, प्रश्नपत्रिकांचा काय असतो, तर एका ठिकाणी जेव्हा आपण अनेक प्रश्नपत्रिका गोळा करतो तर तो काय होतो, तर तो प्रश्नपत्रिकांचा संच होतो. त्याच्यानंतर उंटांचा काय असतो, तर उंटांचा असतो तो तांडा. पुढचा शब्द आहे पालेभाजीची काय असते, तर पालेभाजी जेव्हा एकत्र केली जाते तर त्यावेळी काय होते, तर पालेभाजीची गड्डी किंवा जुडी असं म्हटलं जातं, किंवा एक काही काही वेळेला त्याला पेंडी पण असं म्हणतात पालेभाजीची. तर पोत्यांची काय असते, तर पोत्यांची आणि नोटांची असते थप्पी. पुढचा शब्द पहा, करवंदाची काय असते, तर करवंदाची असते जाळी. फुलझाडांचा काय असतो, फुलझाडांचा असतो ताटवा. खेळाडूंचा असतो संघ, म्हणजे अनेक खेळाडू जेव्हा एका गटात येतात तेव्हा तो काय होतो, खेळाडूंचा संघ होतो. त्याचबरोबर भाकऱ्यांची किंवा रुपयांची काय असते, चवड असते. पुढचा शब्द आहे गवताचा काय असतो, भारा. गवत म्हणजे जनावरांसाठी एक प्रकारचा जो चारा असतो त्याला गवत असं म्हणतात, तर गवताचा काय असतो, भारा असतो. त्याचबरोबर यात्रेकरूंची असते जत्रा, जहाजांचा असतो काफिला. त्याचबरोबर वाद्यांचा काय असतो, तर वाद्यांचा असतो वृंद. द्राक्षांचा घड आणि घोस हे दोन शब्द येतात द्राक्षांच्या बाबतीत, घड किंवा घोस असतो द्राक्षांचा. त्याचबरोबर माणसांचा काय असतो, तर माणसांचा असतो जमाव. त्याच्यानंतर नोटांचे काय असते, पुडके. नोटांचे असते पुडके. मेंढ्यांचा असतो कळप आणि वेलींचा काय असतो, तर वेलींचा असतो कुंज. त्याच्यानंतर आहे हरिणांचा, हरिणांचा असतो तो कळप. पक्ष्यांचा काय असतो, तर पक्ष्यांचा असतो थवा. उपकरणांचा असतो संच, उपकरणांचा संच. त्याचबरोबर प्रवाशांची काय असते, झुंबड असते प्रवाशांची. पुस्तका आणि वह्यांचा काय असतो, तर गठ्ठा असतो. जेव्हा पुस्तक आणि वह्या एकाच जागी अशा केल्या जातात एका वेळ, तर तो काय होतो, तर पुस्तकांचा आणि वह्यांचा गठ्ठा होतो. त्याचबरोबर केळांचा लोंगर किंवा घड असतो. हे शब्द तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण हे तुम्हाला विचारले गेलेले आहेत परीक्षेमध्ये. पुढे पहा, फळांचा काय असतो, तर फळांचा असतो घोस. किल्ल्यांचा असतो जुडगा. किल्ल्या म्हणजे कसल्या, तर आपल्या अलमारीला वगैरे आपण जे लॉक करण्यासाठी वापरतो ते त्या किल्ल्या आहेत. तर त्या किल्ल्यांचा काय असतो? जुडगा असतो. त्याचबरोबर बांबूंचे असते बेट. पुढचे शब्द पहा. गुरांचा काय असतो? तो गुरांचा असतो कळप. महिलांचे असते ते मंडळ. त्याचबरोबर चोरांची आणि दरोडेखोरांची काय असते? टोळी असते. पुढचा शब्द आहे वस्तूंचा काय असतो? तर वस्तूंचा देखील असतो संच. तारकांचा असतो पुंज आणि विद्यार्थ्यांचा काय असतो? तर विद्यार्थ्यांचा असतो गट. पुढचा शब्द आहे धान्याची. धान्याची काय असते? तर धान्याची रास असते. मुंग्यांची रांग असते आणि नारळांचा काय असतो? ढीग असतो. धान्याची रास, मुंग्यांची रांग आणि नारळांचा ढीग. पुढचा शब्द आहे हत्तींचा काय असतो? तर हत्तींचा देखील कळप असतो. सैनिकांचे किंवा सैनिकांची काय असते? पथक किंवा तुकडी किंवा फलटण. हे तीन शब्द येतात, पथक, तुकडी किंवा फलटण सैनिकांचे. उतारूंचे असते झुंबड. त्याच्यानंतर पाठ्यपुस्तकांचा काय असतो? तर पाठ्यपुस्तकांचा असतो संच. केसांचा झुपका किंवा पुंचका, म्हणजे जेव्हा केस विंचरल्यानंतर जे गळले केस असतात तर त्या केस जेव्हा आपण एकत्र करतो तो काय असतो? केसांचा झुपका किंवा पुंचका असतो. आणि आपल्या डोक्यावर असणाऱ्या केसांची काय असते? बट किंवा जट त्याला म्हणतो. पुढचा शब्द पहा. पिकत घातलेल्या आंब्यांची काय असते? अडी असते. काजूंची किंवा माशांची काय असते? गाठण असते. त्याच्यानंतर फुलांचा काय असतो? गुच्छ असतो. पुढचा शब्द आहे गाई गुरांची काय असते? खिल्लार. मडक्यांची उतरंड आणि गवताची काय असते? गंजी किंवा पेंडी. पुढचा शब्द आहे लाकडाची असते, लाकडांची किंवा उसाची काय असते? मोळी असते. ताऱ्यांचा असतो पुंचका आणि विटांचा किंवा कलिंगडाचा काय असतो? ढीग असतो. त्याच्यानंतर दुर्वा. दुर्वा म्हणजे आपण गणपतीला वाहतो त्या, तर दुर्वांची असते जुडी, मुलांचा असतो घोळका, नाण्यांची असते चळत. काही काही शब्दांना डब्बल अर्थ आहे, तर तेही तुम्ही पाहून घ्या. त्याचबरोबर विमानांचा काय असतो? ताफा असतो आणि साधूंचा असतो जथा. तर अशा प्रकारे आज आपण 60 समूहदर्शक शब्द पाहिलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्ही परत एकदा रिव्हिजन करा, कारण हे शब्द तुम्हाला परीक्षेमध्ये रिपीट रिपीट वेळा विचारले जात आहेत, त्यामुळे हे शब्द परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुम्ही व्हिडिओ हा एकदा सोडून 2 वेळा पहा, म्हणजे तुम्हाला हे शब्द लक्षात राहून जातील. तर धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला असेच व्हिडिओ पुढेही पाहायला भेटणार आहेत. धन्यवाद.